नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कुलगुरू व्ही. एल. माहेश्वरी, जळगाव, 24 मार्च. निष्पक्ष, वस्तुनिष्ठ व पारदर्शी पत्रकारिता हा लोकशाहीचा गाभा असून विकास पत्रकारितेद्वारे सरकारी योजना जनतेपर्यंत पोहोचण्याचं महत्त्वाचं कार्य प्रसार माध्यमांनी केलं आहे, असे प्रतिपादन कुलगुरू व्ही. एल. माहेश्वरी यांनी आज केले. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातील माध्यमशास्त्र प्रशाळा विभागात अधिस्वीकृती समिती नाशिक व जिल्हा माहिती कार्यालय जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित विकास पत्रकारिता काल आज उद्या या विषयावर आयोजित चर्चासत्राच्या उद्घाटन प्रसंगी महेश्वरी बोलत होते. या कार्यक्रमात नाशिक येथील विभागीय माहिती उपसंचालक डॉक्टर किरण मोघे, अहिल्यानगर येथील विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष सुधीर लंके, जिल्हा माहिती अधिकारी युवराज पाटील, विद्यापीठाचे जनसंपर्क अधिकारी डॉक्टर सुनील पाटील, माध्यमशास्त्र प्रशाळेचे संचालक डॉक्टर सुधीर भटकर आणि जिल्हाधिकारी कार्यालयाचे मिलिंद बुवा उपस्थित होते. महेश्वरी यांनी सांगितले की पूर्वी वर्तमानपत्रे, रेडिओ आणि टीव्ही ह्या माध्यमाद्वारे माहिती प्रसारित केले जात होते, परंतु तंत्रज्ञानाच्या वाढीसोबत सोशल मीडिया सारखी नवीन साधने उपलब्ध झाली आहेत, ज्यामुळे सरकारी योजना जनतेपर्यंत सहजपणे पोहोचत आहेत. यामुळे विकास पत्रकारितेचा कार्य अधिक प्रभावी झाले आहे. कार्यक्रमाचा प्रारंभास डॉक्टर सुधीर भटकर यांनी कार्यशाळेच्या आयोजनामागील भूमिकाविषयी माहिती दिली. उद्घाटनचे सूत्रसंचालन डॉक्टर गोपी सुरडे यांनी केले, तर आभार डॉक्टर सोमनाथ वडनेरे यांनी मानले. उद्घाटनानंतर मिलिंद बुवा यांनी प्रशासनात AIचा वापर या विषयावर माहिती दिली आणि विभागीय उपसंचालक डॉक्टर किरण मोघे यांनी पत्रकारासाठीच्या विविध विकास योजना यावर चर्चा केली. यानंतर जिल्हा माहिती अधिकारी युवराज पाटील यांनी शासकीय योजना आणि विकास पत्रकारिता या विषयावर विचार मांडले. कार्यक्रमाचे समारोप प्रसंगी डॉक्टर सुधीर भटकर यांनी आभार मानले. यावेळी जनसंपर्क अधिकारी डॉक्टर सुनील पाटील यांनी 31 मार्च रोजी सेवानिवृत्त होते असल्याने कुलगुरू महेश्वरी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. ज्येष्ठ पत्रकार शिवलाल बारी यांनी कुलगुरूच्या 3 वर्षाच्या कामगिरीबद्दल त्यांचा सत्कार केला. या तसेच कार्यशाळेच्या यशस्वीतेसाठी ॲडव्होकेट सूर्यकांत देशमुख, सौ रंजना चौधरी, धनंजय देशमुख व भिकन बनसोडे. पत्रकारिता अत्यावश्यक आहे आणि याबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी अशा कार्यशाळा आवश्यक आहेत. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Marketing and promotion.